श्री स्वामी समर्थ. बघा, आपला जीव जरी गेला, कितीही काहीही वेळ आली, किती पण अडचणीत असाल, काही असाल, कोणी किती पण आग्रह करू द्या, पण संध्याकाळच्या वेळेमध्ये या 5 गोष्टी मी तुम्हाला सांगते, या अजिबात कोणाला उधार देऊ नका किंवा अशा पण देऊ नका. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दान धर्माला खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की दान धर्म केल्याने पुण्यप्राप्ती होत असते. दान धर्म करताना आपण ज्या वस्तू दान करतो किंवा त्या वस्तू की म्हणजे त्या दानाचा आपल्याला कितीतरी पटीने पुण्य प्राप्त होत असतं, पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. परंतु अशा सुद्धा काही वस्तू आहेत की त्या दान सुद्धा संध्याकाळच्या वेळेस करू नये किंवा कोणाला संध्याकाळच्या वेळेस त्या देऊ सुद्धा नाही. या वस्तू जर आपण कोणाला देऊन दिल्या म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला वगैरे, ज्याला आपण संध्याकाळ म्हणतो, या 4 ते 5 वस्तू आहेत त्या दान पण करू नये आणि उधार पण देऊ नये. बऱ्याचदा आपण शेजारच्या पाजारच्यांना, ओळखीचे कोणी असतात, कोणी काही मागायला आलं वस्तू वगैरे उधार तर आपण देऊन टाकतो. पण बघा, कितीही काही वेळ आली तरी पण या 5 वस्तू कधीही कोणाला उधार देऊ नका. या 5 वस्तू दान केल्यामुळे घरातील बरकत जी आहे ती निघून जाते, त्यासोबतच सुख, शांती, आनंद हे घरातून निघून जातं. घरामध्ये मग सारख्या कटकटी, भांडणं, आजारपण, आर्थिक अडचणी, विनाकारण क्षुल्लक गोष्टीवरून घरातल्यांचे भांडणं हे व्हायला लागतात आणि कारणच आपल्याला कळत नाही की हे का होतंय. तर या गोष्टी कुठल्या बघा, अगदी सोप्या वस्तू आहेत या, आणि या चुका बऱ्याचशा महिलांकडून होत असतील, बऱ्याचशा महिलांकडूनच होता, कारण महिलाच एकमेकींना देवाणघेवाण करत असतात. पुरुष मंडळी शक्यतो काही करत नाही. पुरुष मंडळींच्या बाबतीत 1 ते 2 वस्तू आहेत, पण जास्तीत जास्त वस्तू या महिलांकडून दिल्या जातात. तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे कांदा आणि लसूण. बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटेल की कांदा लसूण दान केल्याने नेमका कोणता तोटा होऊ शकतो, परंतु बघा, जे तुम्हाला खोटं पण वाटत असेल त्यामागचं एक मोठं सत्य आहे की लसूण आणि कांदा यांचा थेट संबंध केतू ग्रहाशी आहे आणि केतू ग्रह हा असा ग्रह आहे ज्याचा संबंध जादू टोणे, करणी बाधा वगैरे जे आहे त्याच्याशी असतो. आपल्या आसपास असं अनेक लोक राहत असतात जे कांदा लसूण यांचा वापर करून तुमच्यावर काहीतरी जादूटोणा म्हणा किंवा करणी बाधा या गोष्टींचा ते प्रयोग करतात. बघा, ही माहिती जी आहे ती तुम्हाला पटली तर नक्की तुम्ही या नियमांचं पालन कराल, पण या गोष्टींचा कुठे ना कुठे आपल्या आयुष्यावर परिणाम होत असतो. मी तर या गोष्टी मानते, त्यामुळे ज्यांना या गोष्टी पटतील त्यांनी नक्की या नियमांचं पालन करा. कांदा किंवा लसूण कधी पण संध्याकाळच्या वेळेस कोणाला दान करू नका किंवा कोणाला उधार देऊ नका. मग कोणी किती पण अडचणीत आलं तुम्ही चांगल्या याच्याने सांगू शकतात की बघा, संध्याकाळी असं मला देणं योग्य वाटत नाही, मी असं ऐकलेलं आहे, असं तुम्ही चांगल्या शब्दाने सांगू शकतात. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हळद. हळदीचा थेट संबंध गुरुग्रहाशी आहे. ज्या व्यक्तीच्या कुंडलीमधला गुरुग्रह शक्तिशाली आणि बलवान असतो अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये अपार धनसंपत्ता येते, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या शुभदायी गोष्टी घडत असतात. आणि अशा वेळेस बघा, हळदीचा संबंध गुरुग्रहाशी आहे, म्हणून जर संध्याकाळच्या वेळेस आपण हळद कोणाला उधार दिली, तर गुरुग्रह कमजोर पडतो आणि मग आपल्याला त्याचे विपरीत वाईट परिणाम भोगावे लागतात. हळदीचा थेट संबंध बघा माता लक्ष्मीची सुद्धा आहे. आपण पूजेमध्ये हळदी कुंकू वापरत असतो, तर त्यामुळे हळद जी आहे बघा बऱ्याचशा पूजांमध्ये आपण बघा सुपारी, हळकुंड वगैरे ठेवत असतो, म्हणजे कुठे ना कुठे देवाच्या गोष्टींमध्ये हळदीचा संबंध आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. तर त्यामुळे संध्याकाळच्या वेळेत तर अजिबात हळद वगैरे कोणाला तुम्ही उधार देऊ नका किंवा दान करू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. बघा खूप म्हणजे खूप व्यक्तींना सवय असते, स्त्रिया घ्या की पुरुष घ्या, हे लोक ही चूक जी आहे पुरुष मंडळी बऱ्याचदा करता. अशा अशा वस्तू ज्या मौल्यवान आहेत म्हणजे पैसा, धन, दागिने या वस्तू संध्याकाळच्या वेळेस उधार देऊ नये. लक्षात घ्या, अनेक लोकांना याचा अनुभव सुद्धा आलेला असेल. तुम्ही संध्याकाळच्या वेळेस बघा आपल्या मुख्य दरवाजा उघडा ठेवतात, कारण संध्याकाळची वेळ ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते. आणि यावेळेस जर आपण आपल्या घरातली लक्ष्मी, आपला पैसा, आपले सोनं, धन हे जर आपण आपली लक्ष्मीच दुसऱ्याला देतोय म्हणजे याचा अर्थ काय, जी माता लक्ष्मी येण्याची संध्याकाळची वेळ आहे त्यावेळेस आपण त्या माता लक्ष्मीला नाराज करतोय, ती आपण आपल्या हाताने कोणाला तरी देऊन देतोय म्हणजे तिचा आपण अपमान करतोय, मग ती आपल्या घरातून निघून जाते. मग परिणामी तुम्हाला माहिती जिथे पैशाच्या अडचणी सुरू होतात त्या घरामध्ये सगळ्याच प्रकारचे भांडणं, अडचणी, संकट जे आहे तर ते यायला लागतात. म्हणून चुकून पण संध्याकाळच्या वेळेस असं तुम्ही पैसे वगैरे कोणाला देऊ नका. यानंतर बघा दही, शक्यतो दुधासंबंधित गोष्टी ज्या आहेत, दहीचा संबंध शुक्रग्रहाशी असतो. दही आपल्याला सुख आणि वैभव प्रदान करते आणि त्यामुळे म्हणूनच सूर्यास्तासमयी जर चुकून पण तुम्ही कोणाला दही दिलं किंवा उधार दिलं किंवा दान दिलं तर अशा व्यक्तीच्या जीवनामधून सुख आणि वैभव नष्ट होतं. त्याचप्रमाणे दुधाचं सुद्धा तसंच आहे. दूध सुद्धा तुम्ही संध्याकाळच्या वेळेस कोणाला देऊ नये. दुधाचा संबंध सुद्धा माता लक्ष्मीशी आहे. म्हणून सूर्यास्ताच्या वेळेस चुकून पण दही, दूध किंवा दुधाचे जे काही पदार्थ आहेत ते आपल्याला कोणाला दान करायचे नाहीये किंवा कोणाला उधार द्यायचे नाहीये. तर बघा या 4 ते 5 गोष्टी आहेत. बघा किती सोप्या रोजच्या वापरातल्या या गोष्टी आहेत. तुम्ही सुद्धा कोणाकडे मागू नका, आपण तर कोणाला द्यायच्या नाहीये, पण तुम्ही सुद्धा ही चूक करू नका, कारण आपल्याला माहिती आहे चुकीचं आहे तर आपण पण कशाला असं करायचं, त्याचा कुठे ना कुठे वाईट परिणाम आपण मागितल्यावर आपल्या सुद्धा आयुष्यावर होत असतो. म्हणून या गोष्टी नक्की तुम्ही लक्षात ठेवा, कोणाला उधार देऊ नका किंवा कोणाकडून त्या मागून सुद्धा नका, की जेणेकरून एखाद वेळेस आपण ॲडजस्ट करून घेऊ शकतो ती वस्तू नाही, तुम्ही दुसरं काहीतरी आणा, बाहेर जाऊन तुम्ही विकत आणा चालेल, आणि दुकानामध्ये ते लोक विकतात त्यामुळे ते देऊ शकतात. संध्याकाळच्या वेळेस बऱ्याचदा असे पण कमेंट येतील की ताई आमचं दुकान आहे मग आम्ही द्यायचे नाही का. तुम्ही विकत देताय, मी उधार घेण्याबद्दल बोलते किंवा दान करण्याबद्दल बोलते, त्यामुळे गोष्टी व्यवस्थित लक्षात घ्या, नियमांचं पालन करा की जेणेकरून आपल्या आयुष्यातले संकट दुःख कमी होण्यासाठी याची मदत होईल. तर बघा ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत अशा एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.